shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यवधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, naamsmaran, उपासना केली जाते. अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथाची पारायणं केली जातात. नित्यनियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. तर महाराजांची विविध प्रकारे सेवा उपासना केली जाते. तर अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित नामजप करणे. लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आहेत, हा नामजप करताना कोणत्या नियमांचे पालन करावे, या नामजप केलेल्या वहीचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाय एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही ही सेवा कशी करू शकता याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात आधी लिखित नामजप म्हणजे काय असतो हे आपण जाणून घेऊयात. तर बघा, आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे यालाच लिखित नामजप असे म्हणतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर श्री स्वामी समर्थ महाराज, भगवान विष्णू, श्री शंकर भगवान, दुर्गा माता, श्रीराम प्रभू किंवा भगवान श्रीकृष्ण, साईबाबा किंवा तुमचे जे कोणी आराध्य देवता असेल त्यांच्या नामाचा लिखित नामजप तुम्ही करू शकता. लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या साधकावर, भक्तावर एक हजार पटीने वाढतो. लिखित नामजप कोणत्याही देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तिला आकर्षित करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे. आता आपण पाहूया की लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत. जर तुम्ही अक्कलकोटला तुम्ही स्वतः जाणार असाल तर तिथून मिळणारी पुस्तिका तुम्ही आणू शकता किंवा कोणत्याही नातेवाईकाला सांगू शकता. यापैकी तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या स्वच्छ कोऱ्या वहीमध्ये देखील नामजप लिहिण्यास सुरुवात करू शकता. आता बघूया की लिखित नामजप कसा करावा. कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली हा जप करू शकतात. लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता आणि दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मगच लिखित नामजप करण्यास बसावे. या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतोवर देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी. शक्यतोवर नामजपासाठी आसन घेऊन बसावे. मांसाहार करून लिखित नामजप करू नये.
मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर अशा वेळेस देखील आपण ही सेवा करू नये. तुम्ही एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा एखादे अडकलेले काम मार्गी लागावे यासाठी लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात हे बोलायचे आहे. जसं की अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार. याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात हेही बोलायचे आहे. शिवाय रोजच्या जपाची संख्याही ठरवायची आहे आणि ती रोजच्या रोज सेवा पूर्ण करावी. तसेच प्रवासात तुम्ही ही पुस्तिका घेऊन जाऊ शकता का, तर प्रव-, प्रवासामध्ये त्याचे पावित्र्य राखले जाणार नाही. तुम्ही मनात naamsmaran करू शकता, पण पुस्तिका प्रवासात नेऊ नयेत. आता तुमच्याकडे लिखित नामजपाची पुस्तिका नसेल तर तुम्ही जी कोणती पुस्तिका किंवा वही या नामजपासाठी घेतलेली आहे त्यावरती तुम्हाला कॉलम्स करून घ्यायचे आहेत आणि ठरवलेल्या संख्येप्रमाणे तुम्हाला या लिखित वहीमध्ये लिखित नामजप करायचा आहे. आणि शक्यतोवर या जपासाठी तुम्हाला लाल बॉल पॉइंटचा पेन वापरायचा आहे. लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते. शाईवाला पेन शक्यतोवर वापरू नये. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावा. लिखित नामजपासाठी तुम्ही जी वही घेतलेली आहे किंवा रजिस्टर घेतलेला आहे त्या रजिस्टरमध्ये कॉलम काढून तुम्ही लिखाण करू शकता. शिवाय ते दिसायलाही नीटनेटकं दिसते. देवतेचे नाव जर मोठे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही का कॉलम जे आहेत ते बनवायचे आहेत. नामजप लिहिण्यासाठी मन शांत करावे, घाई करू नये, मनावर दडपण आणू नये. काहींना नोकरी असते, व्यवसाय असतो, घरामध्ये लहान मुलं असतात, घरातले काम असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला व्यवस्थित वेळ मिळणार आहे ती वेळ ठरवावी आणि तेव्हा नामजप करावा. सर्वप्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नाम लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिन्यानंतर तुम्ही रोजची पाने वाढवू शकता. जर तुम्ही अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामजपाची वही आणलेली असेल तर त्या वहीच्या प्रत्येक पानावर एकशे आठ नामजप लिहिण्याची व्यवस्था केलेली असते. पण जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून एकशे आठ वेळा तुम्ही नामजप लिहावा. जर तुमच्याकडे अधिकचा वेळ असेल तर तुम्ही एकशे आठ पेक्षाही जास्त वेळा नामजप लिहू शकता, पण रोजची एक विशिष्ट संख्या ठरवलेली असावी. आणि जर तुम्हाला एकशे आठ वेळा लिहिणं शक्य नसेल पण तुम्हाला ही सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न पासून सुरुवात करू शकता. तुम्ही जितका नामजप रोजचा ठरवलेला आहे तो नक्की लिहावा. अर्धवट पान लिहू नये. जप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करत लिहावे. नामजप कोणत्याही भाषेमध्ये लिहिता येतो. रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही कुठे ठेवायची आहे?
तर ही वही तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाहीत, त्यावर धूळ बसणार नाही याची मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नये. आहार सात्विक ठेवावा. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडावा. प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही ठराविक संख्येमध्ये सेवा करणार असाल आणि ती सेवा जर प्रकट दिनापर्यंत काही कारणाने पूर्ण झाली नाही तर घाबरून जाऊ नये. महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनानंतर सेवा पूर्ण करावी. नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन जाल. जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित जप कराल तितके नकारात्मक गोष्टीपासून लांब राहाल. नामजप पूर्ण झाल्यानंतर लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असे म्हणून करावी. पूजा करताना गंध, हळद, कुंकू, अक्षता वाहाव्यात आणि नैवेद्य म्हणून तुम्ही खडीसाखर किंवा साखर अर्पण करू शकता. आता या पुस्तिकेचे काय करावे? ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोटच्या श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता. अक्कलकोटला जाणं शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवी देवतांच्या मंदिराच्या पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका तुम्ही जमा करू शकता. याशिवाय वाहत्या नदीच्या पाण्यात किंवा समुद्रामध्ये सुद्धा तुम्ही ही पुस्तिका अर्पण करू शकता. यामधील तुम्हाला काहीच करणं शक्य नसल्यास आपण ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवावी किंवा घरामध्येच एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवू शकता. ही आपली एक प्रकारची संपत्तीच आहे. यामुळे तिच्यावर धूळ बसणार नाही, ती खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. आपली ही सेवेची संपत्तीच आपल्या कठीण काळामध्ये आपल्या कामाला येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. तसेच अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाटपासाठी या लिखित नामजपाच्या वहीच्या पानाचा उपयोग करण्यात येतो. जर तुम्हाला लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये अशाच प्रकारे कॉलम करून तिथे नामजप लिहू शकता. स्वामीच्या पुस्तिकेसारख्या अशा रामनामाच्या लेखन पुस्तिका ऑनलाईनही मिळतात किंवा तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये अशी पुस्तिका मिळेल का याची चौकशी करा. आता आपण बघूयात की लिखित नामजपाचे फायदे काय आहेत. जेव्हा आपण लिखित जप करतो तेव्हा आपलं मन, शक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते. नियमितपणे नाव लिहिल्यामुळे आपला श्रद्धा आणि विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो. लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते. मनातील नकारात्मक विचार, चिंता दूर होतात. जी व्यक्ती नियमितपणे नामजप करते तिला मानसिक स्थैर्य आणि शांती मिळते. अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची एकाग्रता वाढते.
लिखित जप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित जप करताना मन अधिक स्थिर होते. आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते. नियमितपणे लिखित नाम जप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मार्गाने सामना करण्याची शक्ती मिळते. लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी प्रेरित करते. नकारात्मक विचारापासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते. जर आपण लिखित नामजप हा एक वर्षापेक्षा जास्त दररोज नित्यनियमाने एका विशिष्ट संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंताच्या नामाची गोडी लागते. भारतामध्ये इतर ठिकाणीही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो. वाराणसी, अयोध्या, मथुरा येथे लिखित नामजपाच्या सेवा स्वीकार करणाऱ्या संस्था आहेत. जसं की राम, रमापती बँक, ओम नम शिवाय बँक या संस्थांमध्ये श्रीराम जय राम जय जय राम किंवा सीताराम, ओम नम शिवाय, गायत्री मंत्र अशा मंत्राच्या लिखित नामजपाच्या पुस्तिका स्वीकारल्या जातात. नेपाळमध्येही काही वर्षापूर्वी रामनामाच्या लिखित नामजपाच्या संग्रहाची स्थापना करून स्तूप बनवला होता. त्याची पूजा आणि प्रदक्षिणा केली जाते. कलकत्त्यामध्ये सुद्धा अखंड हरिनाम संकीर्तन भवन लोहाघाट येथे सुद्धा लिखित नामजपाच्या वहीचे संग्रह आहेत. दक्षिण आफ्रिका येथे गुजराती संत बाप्पाजी यांनी सव्वा अरब राम नामाच्या लिखित नामजपाची स्थापना करून राम मंदिर बनवले आहे. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा सुरू करणार असाल तर जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. सेवेचे नियम काय आहेत हे मी व्हिडिओमध्ये आधीच सांगितलं आहे. शिवाय जर तुम्ही लिखित नामजप सुरू करणार असाल तर रोजच्या जपाची विशिष्ट संख्या ही ठरवून घ्यावी. तुमचा लिखित नामजपाचा संकल्प पूर्ण झाल्यावर जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये तुम्ही ही वही जमा करा आणि स्वतःजवळ ठेवली तरीही चालेल. जर तुम्ही प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणार असाल किंवा इतर वेळेला नियमितपणे स्वामींची सेवा करायची असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला एकशे आठ वेळा लिखित नामजप करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न अशी कोणतीही संख्या ठरवून घ्यावी. रोजची नामजपाची जी संख्या ठरवलेली आहे ती पूर्ण करावी. जप अर्धवट सोडू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आहेत आणि स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत ही लिखित नामजपाची सेवा कशी करता येईल याविषयीची माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ इतर लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत लिखित नामजपाच्या सेवेबद्दलची माहिती पोहोचवता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.